महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांनी सत्याचा मोर्चा म्हणून याला नाव ठेवलंय. हा सत्याचा मोर्चा नाही तर सत्ता हरवलेल्यांचा मोर्चा आहे आणि हा संयुक्त मोर्चा जनतेसाठी नाही तर खुर्चीसाठी मोर्चा आहे. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला लोकसभेला 48 पैकी 30 जागा मिळाल्या तेव्हा यांना कुठेही EVM बद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा यांना मतचोरीबद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा यांना मतदार याद्याच्या घोळ्याबद्दल कुठलाही प्रश्न नव्हता. आणि महाविकास आघाडीला विधानसभेमध्ये जनतेने घरचा रस्ता दाखवला, यांचा पराभव केला. याच्यानंतर हे नौटंकी करत आज मोर्चा काढतायत. माझं महाविकास आघाडीला म्हणणं आहे की हा तुमचा सत्याचा मोर्चा नाही तर सत्य हरवलेला आणि सत्ता मिळवण्यासाठीचा मोर्चा आहे. तुमची सत्ता लोकांनी घरी बसवली, तुमची सत्ता घालवण्याचं काम जनतेने केलं. असं केलेलं असताना सत्याचं नाव घेऊन असत्याचे झेंडे हाताला घेऊन महाविकास आघाडीच्या वतीनं अशा पद्धतीचे मोर्चे काढले जात आहेत. हा असत्याचा आणि नौटंकी करणाऱ्याचा मोर्चा आहे. त्यामुळे या मोर्चाला फ्लॉप करण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील. लोकसभेला 48 पैकी 30 खासदार निवडून आले तेव्हा यांना कुठेही प्रश्न उपस्थित झाले नव्हते. त्यामुळे आज अशा पद्धतीचा मोर्चा काढण्याचं काम हे महाविकास आघाडी करते.